राज्यामध्ये एकीकडे उन्हाची तीव्रता वाढत असताना काल लातूर जिल्ह्यामध्ये अचानक आलेल्या सुसाट्याच्या वाऱ्यामुळे जे आहेत शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर आंबा या फळबागाचे सुद्धा मोठं नुकसान झालेलं. आपण पाहिलं तर लातूर जिल्ह्यामधल्या रेणापूर असेल, औसा असेल, चाकूर असेल, शिरूर अनंतपाळ असेल या तालुक्यांमध्ये, त्याचबरोबर निलंगा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या जे आहे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर आंबा या फळबागेचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहिलं, मी सध्या लातूरच्या बोरवटी येथील या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे. या शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान जे आहे ते कालच्या वादळी वाऱ्यामुळे झालेलं आहे. मला सांगा, किती तुमचं नुकसान झालंय, किती एकर तुमचं हे आंब्याची बाग आहे?
15-20% नुकसान झालेलं आहे आणि माझी ही जवळपास 15 वर्षाची बाग आहे आणि एक बाग जी आहे ती 25 वर्षाची आहे, जी वडिलांनी लावलेली आहे. तर ह्या जवळ 12 एकरमध्ये माझे जवळपास 1200 झाडं आहेत आणि ते 1200 झाडामध्ये मी वेगवेगळ्या नमुन्याचे म्हणजे व्हेरायटीजच्या आंबे आहेत. त्याच्यामध्ये पहिला लालबाग आहे, पायरी आहे, दशेरी आहे, मल्लिका म्हणून एक नवीन जात आहे, केशर आहे, परत एक हूर म्हणून एकनूर कृषी संशोधनाने काढलेली एक ती त्या जातीचा एक आंबा आहे. परत गावरानच्या काही व्हेरायटीज आहेत, 2-4 व्हेरायटीज गावरानच्या पण आहेत. हापूस पण आहे, हापूस थोडा आपल्याकडे लहान होतो पण हापूस पण आहे. अशा जवळपास 8-9 व्हेरायटीज आमच्याकडे आहे. राजापुरी एक आंबा आहे जो जवळपास 1 किलोचा आंबा होत होतो, तो रसाला एकदम चांगला आंबा आहे. त्याच्यामध्ये कोय थोडी पातळ असते व आंबा जवळपास 1 किलो तरी म्हणजे 900 1 किलोपर्यंत होत होतो.
आता काल किती वेळ हे वादळ होतं, त्यामुळं काय काय त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटीचं हे नुकसान?
जवळपास 1 तास वारं, खूप सुसाट्याचं वारं होतं. त्याच्यामध्ये बरंच म्हणजे झाडं अशी खूप जोराने हालत होती आणि त्याच्यामध्ये जवळपास 10-15% माझा आंबा पडलाय. कारण देठाला थोडं हे असले मजबूत असल्यामुळे थोडं आंबे थोडे कमी पडले, पण तरी जवळपास 10-15% नुकसान झालेलं आहे.
आता काय सरकारकडे आता नुकसान झाले, सरकारकडे काय मागणी असणार आहे?
आता कृषी विभागाकडे तक्रार करायची आहे. यावेळेस मी थोडं विमा भरण्यास थोडं जरा दिरंगाई झाली माझी, त्याच्यामुळे मी भरू शकलो नाही. पण सरकारकडे, कृषी विभागाकडे माझी मी तक्रार दाखल करणार आहे.
एकूण जर पाहिलं तर या नुकसानग्रस्त भागाचे जे शेतकरी आहेत ते म्हणतात की कृषी विभागाकडे किंवा सरकारकडे आम्ही या संदर्भातची तक्रार दाखल करून काहीतरी मुआवजा मिळावा अशी अपेक्षा शेतकरी करतायत. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.